जिथे जुन्या वाड्यात असलेल्या एका बंद दरवाजामागे लपलेले भयान सत्य उघड होण्याची वाट पाहत आहे. एका जिज्ञासू व्यक्तीचा हा प्रवास तुमच्या अंगावर काटा आणणाऱ्या अनुभवांनी भरलेला असणार आहे. त्या दरवाजामागे काय आहे ते रहस्य उलगडताना त्या व्यक्तीला कोणत्या संकटांना सामोरे जावे लागते आणि हे सर्व करताना या कथेत येणारी अनपेक्षित वळणं आणि थरारक शेवट ऐका. शापित वाडा, एक रहस्यमय आणि थरारक कथा या आपल्या Akshar Kattha ऑडिओ यूट्यूब चॅनलवरती. चला तर आपल्या या कथेला सुरुवात करूया. शापित वाडा. शहरापासून दूर असलेल्या एका शांत गावात एक प्राचीन वाडा होता, ज्याला 100 दरवाजांचा वाडा म्हणून ओळखले जायचे. हा वाडा अतिशय जुना होता आणि त्याबद्दल अनेक रहस्यमय गोष्टी सांगितल्या जात होत्या. गावकऱ्यांच्या मते वाड्यात प्रत्येक रात्री विचित्र आवाज येत, पण कोणीही त्या आवाजाचा उलगडा करू शकले नव्हते. त्या गावात एका शहरातून नवीन तरुण पत्रकार आलेला होता. त्याचं नाव होतं आदित्य. आदित्य खूपच जिज्ञासू आणि धाडसी होता. त्याला या वाड्याचा उलगडा करायचा होता. त्याने गावकऱ्यांशी बोलून माहिती मिळवली, पण बहुतेक गावकरी वाड्याबद्दल बोलायलाही घाबरत होते. गावाच्या एका ज्येष्ठ व्यक्ती गोपाळराव यांनी त्याला सांगितलं, त्या वाड्यात जायचं नाही, जे गेले ते कधीही परत आले नाहीत. आदित्यच्या मनात मात्र वाड्याबद्दलचं कुतूहल वाढत गेलं. एका संध्याकाळी तो आपला कॅमेरा आणि टॉर्च घेऊन त्या वाड्याकडे निघाला. वाड्याजवळ पोहोचताच आदित्यला त्या ठिकाणी विचित्र शांतता जाणवली. वाड्याचे मुख्य दरवाजासमोर एक जुनी घंटा होती, जी हलक्याशा वाऱ्यात वाजत होती. आदित्यने कधीही इतकी गडद शांतता अनुभवली नव्हती. त्याने वाड्यात प्रवेश केला. वाड्यात प्रवेश करताच त्याला जुन्या दरवाजांचा एक मोठा हॉल दिसला. त्या हॉलमध्ये 100 दरवाजे होते, पण सगळे दरवाजे बंद होते. प्रत्येक दरवाजावर वेगवेगळ्या आकृती कोरलेल्या होत्या. जणू काही त्या दरवाजामागे काहीतरी मोठं गुपित दडलेलं होतं. आदित्यने पहिला दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला. दरवाजा सहज उघडला, पण आत फक्त अंधार होता. त्याने टॉर्च चालू केला आणि आत पाऊल टाकताच एक विचित्र थंडावा जाणवला. त्या खोलीत एक जुनी लाकडी खुर्ची होती आणि तिच्यावर एक फोटो फ्रेम ठेवलेली होती. फोटो फ्रेममध्ये एक लहान मुलाचा फोटो होता. त्या मुलाच्या डोळ्यात एक प्रकारचं दुःख आणि भीती होती. फोटो पाहताच आदित्यला अचानक कुठलासा हसण्याचा आवाज आला.
तो आवाज खोलीतूनच येत होता, पण तिथे कोणीही नव्हतं. तो आवाज जसजसा वाढू लागला तसतसं आदित्यचं हृदय जोरात धडधडू लागलं. तो फोटो ठेवून खोलीतून बाहेर पडला. जसे आदित्य पुढे गेला त्याला वाटलं जणू काही कोणी त्याच्या मागेच येत आहे. त्याने मागे वळून पाहिलं, पण तिथे कोणीही नव्हतं. वाड्यातील हवेत एक प्रकारचं विचित्र दडपण होतं. त्याला असं वाटलं की हे वाडा जिवंत आहे आणि त्याचं प्रत्येक हालचाल बघत आहे. आदित्य वाड्याच्या मध्यभागी असलेल्या एका मोठ्या दरवाजापर्यंत पोहोचला. त्या दरवाजावर सोन्याच्या अक्षरांनी काहीतरी लिहिलेलं होतं, पण ते अक्षर आदित्यला वाचता येत नव्हतं. दरवाजाजवळ एक मोठी चावी ठेवली होती. आदित्यने ती चावी उचलली आणि दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला. दरवाजा उघडताच त्याला एक गडद टनेलचा मार्ग दिसला. तो टनेल खूपच खोलवर जात होता. टनेलच्या आतून आवाज येत होता, सत्य शोधायचं आहे का? आदित्यच्या हातात चावी होती. दरवाजा उघडला जात होता आणि टनेलमधून येणारा आवाज अधिक स्पष्ट होत चालला होता. सत्य शोधायचं आहे का? शोधायचं असेल तर पुढे ये. आदित्यच्या मनात भीती आणि उत्सुकतेची लढाई सुरू होती, पण त्याचं धाडस त्याला टनेलच्या आत खेचत होतं. टॉर्चचा प्रकाश टनेलच्या भिंतीवर पडत होता. भिंतीवर वेगवेगळ्या आकृत्या कोरलेल्या होत्या. काहीतरी विचित्र संकेत, ज्याचा अर्थ त्याला समजत नव्हता. टनेलमध्ये पाऊल टाकताच आदित्यला मागे कोणीतरी असल्याचा भास झाला. तो पटकन वळला, पण मागे फक्त गडद अंधार होता. अचानक त्याच्या टॉर्चचा प्रकाश कमी झाला आणि तो बंद पडला. त्या गडद अंधारात त्याने ऐकला एक पावलाचा आवाज, जो त्याच्या दिशेने येत होता. आदित्यने घाबरून टॉर्च जोरात ठोठावला. टॉर्च चालू झाला आणि त्याला एक भिंतीवर रक्ताने लिहिलेल्या ओळी दिसल्या. जो सत्य शोधतो तो स्वतः हरवतो. हे वाचून आदित्यचं मन विचलित झालं, पण तो पुढे जायचं ठरवतो. थोडं अंतर चालून गेल्यावर त्याला टनेलच्या शेवटी एक मोठी लोखंडी खोली दिसली. खोलीचा दरवाजा स्वतः उघडायला आणि आतून प्रचंड वारा बाहेर आला. खोलीत मध्यभागी एक मोठा पिंजरा होता आणि त्या पिंजऱ्यात एक माणूस बसला होता. तो माणूस शांत बसलेला, डोळे मिटलेले, पण त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता होती. आदित्यने विचारले, तुम्ही इथे कसे काय आणि तुम्ही कोण आहात? त्या माणसाने डोळे उघडले आणि मंद हसत म्हणाला, मी इथे कैदी नाही, इथे माझ्या इच्छेने आहे, पण तुम्ही इथे येऊन एक चूक केली आहे.
आदित्य संभ्रमात होता. त्याने परत विचारलं, मला या वाड्याचं रहस्य शोधायचं आहे. हा वाडा इतका गूढ का आहे? तो माणूस गंभीर झाला आणि म्हणाला, तू जे शोधतोयस ते कधी कधी तुला नष्टही करू शकतं. इथून पुढे जाण्याची तयारी आहे का?
आरशातून दिसलेल्या दृश्यांनी आदित्यचं मन बिथरलं होतं. त्या गूढ प्रतिमेत त्याने पाहिलं होतं वाड्याच्या भूतकाळाचं भयावह सत्य. तिथे एक समृद्ध कुटुंब राहत होतं, ज्याचा अंत एका प्राचीन शापाने झाला होता. त्या कुटुंबाचा प्रमुख राजा वर्धन एकेकाळी खूप प्रतापी होता, पण त्याच्या अहंकाराने एका साधूचा अपमान केला होता. त्या साधूने वर्धनच्या कुटुंबाला शाप दिला, तुमच्या वंशातला प्रत्येकजण गुप्त दरवाजामागे कैद होईल. जोही त्याला उघडण्याचा प्रयत्न करेल त्याचा विनाश होईल. आदित्यला उमगलं की वाड्यातले दरवाजे फक्त त्याच्या रक्तसंबंधीशीच संबंधित आहेत. तोच तो वंशज आहे ज्याने दरवाजे उघडले तर सगळं सत्य उघडं पडेल. पण दरवाजे उघडल्यावर त्या आत्म्यांना मुक्ती मिळेल की आणखीन काही भयावह घटना घडतील हे त्याला माहीत नव्हतं. दरवाजातून आवाज येत राहिले, आदित्य, पुढे ये, आम्हाला मुक्त कर. आत्म्यांच्या करुण हाका ऐकून आदित्यचं मन विचलित झालं. तो दरवाजाच्या आत शिरला, जिथे एक गूढ मंडळ होतं. त्या मंडळावर एक पुस्तक होतं. त्या पुस्तकावर लिहिलं होतं, जो मुक्ती शोधतो त्याने त्यागाला तयार असलं पाहिजे. आदित्यने पुस्तक उघडलं आणि त्यातून आवाज आला, मुक्ती मिळायची असेल तर तुला 3 परीक्षा द्याव्या लागतील. पहिली परीक्षा, भयाच्या सामोरं जाणं. पहिल्या परीक्षेत आदित्यला त्याच्या सर्वात मोठ्या भीतीला सामोरं जावं लागलं. त्याला दिसलं त्याच्या आईवडिलांचं अपघाती निधन. त्यांना वाचवता आलं नाही हे त्याच्या मनाला लागलेलं होतं. पण आदित्यने तो भूतकाळ सोडून दिला आणि मनाशी ठरवलं की तो फक्त सत्यासाठी लढणार आहे. दुसरी परीक्षा, लोभाचा त्याग. दुसऱ्या परीक्षेत त्याला वाड्याच्या मध्यभागी एक मोठं सोन्याचा खजिना दिसला. आवाज आला, हे तुझं आहे, तुला सगळं आयुष्य आनंदात घालवता येईल. पण आदित्यने त्याला नाकारलं आणि फक्त दरवाजामागील सत्य शोधण्यासाठी पुढे गेला. तिसरी परीक्षा, त्याग. तिसऱ्या परीक्षेत त्याला सांगण्यात आलं की सत्य उघडण्यासाठी त्याला त्याचं आयुष्य द्यावं लागेल. त्याला विचारलं गेलं, तुला मरणाचा स्वीकार आहे का? आदित्य गोंधळला. त्याला वाटलं, आपलं आयुष्य संपलं तर या आत्म्यांची मुक्ती होईल, पण माझं सत्य कधीच कळणार नाही.
पण आत्म्यांचा हाका ऐकून त्याने निर्णय घेतला, हो, मी तयार आहे. जर माझा त्याग दुसऱ्यांना मुक्ती देऊ शकतो तर मी आनंदाने मरेन. आदित्यने तिसरी परीक्षा पास केली आणि तेव्हा पुस्तक आपोआप बंद झालं. वाड्याच्या सर्व दरवाजांमागून प्रकाशाच्या तांडवासारखा एक जोरदार आवाज आला. अचानक सर्व आत्मे त्यांच्यासमोर प्रकट झाले. आत्म्यांनी त्याला म्हटलं, आम्हाला मुक्त केल्याबद्दल धन्यवाद, पण सत्य अजून बाकी आहे. आदित्यने आत्म्यांकडून मिळालेली माहिती लक्षात घेतली. शापाचं मूळ शोधण्यासाठी त्याला एक विशिष्ट व्यक्तीला शोधावं लागणार होतं. आत्म्यांनी त्याला सांगितलं होतं की ती व्यक्ती जिवंत आहे, पण त्याचं स्थान अज्ञात आहे. आदित्यने निश्चय केला की हा शोध त्याचं अंतिम उद्दिष्ट असेल. वाड्याच्या तळघरात एक जुना नकाशा होता, जो वाड्याच्या सर्व गुप्त जागा नकाशात दाखविल्याप्रमाणे वाड्याखाली एक भूमिगत मार्ग होता, ज्याला शापाचा मार्ग म्हटलं जायचं. आदित्यने त्या मार्गावर प्रवेश केला. तो मार्ग संकुचित, अंधारा आणि भयावह होता. मार्गाच्या शेवटी त्याला एक प्राचीन खोली सापडली. खोलीत एक पिंजऱ्यासारखी रचना होती, ज्यात एक वृद्ध महिला बसलेली होती. तिच्या चेहऱ्यावर थकवा होता, पण डोळ्यात क्रूरतेची ठिणगी होती. तीच होती वाड्याच्या शापाचं मूळ, संध्यादेवी, राजा वर्धनच्या काळातील एक जादूगार. संध्यादेवीने आदित्यला पाहून हसत सांगितलं, तुला सत्य हवंय ना? मग ऐक. राजा वर्धनच्या गर्विष्ठ स्वभावामुळे मी त्याला आणि त्याच्या कुटुंबाला शाप दिला, पण मला माहीत नव्हते की हा शाप इतका भयावह रूप घेईल. आत्मे या दरवाजात अडकतील आणि हा वाडा कायमचा शापित बनेल. पण तो शाप मोडण्यासाठी मुक्त तुझ्यासारखाच एखादा वंशज हवा होता. आदित्यला कळलं की हा शाप फोडण्यासाठी त्याला संध्यादेवीच्या मदतीची गरज होती. पण तिने सांगितलं की शाप तोडण्यासाठी तिच्या आत्म्याचा त्याग करावा लागेल. संध्यादेवीने आदित्यला पाहून हसत सांगितलं, तुला सत्य हवंय ना? मग ऐक. राजा वर्धनच्या गर्विष्ठ स्वभावामुळे मी त्याला आणि त्याच्या कुटुंबाला शाप दिला, पण मला माहीत नव्हतं की हा शाप भयानक रूप घेईल. आत्मे या दरवाजात अडकतील आणि हा वाडा कायमचा शापित बनेल. पण तो शाप मोडण्यासाठी फक्त तुझ्यासारखाच एखादा वंशज हवा होता. आदित्यला कळलं की हा शाप फोडण्यासाठी त्याला संध्यादेवीच्या मदतीची गरज होती. पण तिने सांगितलं की शाप तोडण्यासाठी तिच्या आत्म्याचा त्याग करावा लागेल. संध्यादेवीने सांगितलं, तू या वाड्याचा वारस आहे. जर तुला हा शाप मोडायचा असेल तर तुला माझा आत्मा या पिंजऱ्यातून मुक्त करावा लागेल. पण लक्षात ठेव, मी मुक्त झाल्यावर माझं रौद्र रूप प्रकट होईल, त्याला समोर जाण्याची तयारी ठेव.
आदित्यने धैर्याने तिचा आत्मा मुक्त केला. मुक्त होताच संध्यादेवीचं रूप भयावह बनलं. वाडा थरथरू लागला, छत कोसळायला लागलं. पण त्या सगळ्यात आदित्यने तिला आव्हान दिलं. त्याने वाड्यात ठेवलेलं प्राचीन मंत्रपाठ वाचायला सुरुवात केली. मंत्रांच्या प्रभावाने संध्यादेवीचं भयावह रूप शांत झालं. तिच्या डोळ्यात पश्चाताप दिसला. ती म्हणाली, तुझ्या धैर्यामुळे आणि निस्वार्थी प्रयत्नांमुळे हा शाप अखेर संपला. आता आत्म्यांना मुक्ती मिळेल. संध्यादेवीचा आत्मा शांत झाला आणि वाड्यातून बाहेर निघणाऱ्या प्रकाशाच्या झोतासोबत सर्व आत्मे मुक्त झाले. वाडा आता शापमुक्त झाला होता. शाप संपल्यावर वाडा एक सुंदर निवासस्थानात बदलला. आदित्यने ठरवले की हा वाडा सर्वांसाठी एक प्रेरणादायी ठिकाण बनेल, जिथे लोक भय आणि अंधश्रद्धांपासून मुक्त होऊन सकारात्मक ऊर्जेचा अनुभव घेतील. त्याने वाड्याचं नाव ठेवलं मुक्तिस्थान. आदित्यने फक्त वाड्याचा शापच नाही, तर आपल्या आयुष्याचंही सत्य उलगडलं. तो म्हणाला, भयाला सामोरं गेलं की नवी दिशा मिळते. हेच खरं जीवनाचं तत्व आहे. एका थरारक रात्री घडलेल्या गूढ घटनांची ही कथा, ज्यामध्ये अंधाऱ्या सावल्या, विस्मरणाकारक आवाज आणि एक रहस्यमय वाडा यांचे रहस्य उलगडले जाते. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, कारण यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळते. आणि अशाच नवीन व्हिडिओंकरता आपल्या Akshar Kattha या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.